कालव्यावरील साकव पूल कोसळले, बकऱ्यांचे जीव वाचविण्यात ग्रामस्थांना यश, नागरिकांचा रहदारीचा मार्ग बंद, सर्वत्र संतापाची लाट. कोलाड पाटबंधारे खात्याच्या गलथान कारभाराचा फटका अखेर सर्वसामान्य नागरिकांना बसला. पुगाव पुई आदिवासी वाडीकडे जाणाऱ्या या मार्गावरील तसेच मेन कालव्यावरील साकव पूल गुरुवारी दिवसाढवळ्या अचानक कोसळला. तर या घटनेत पुलावरून मार्गक्रमण करत असताना आदिवासी बांधवांच्या बकऱ्या पुलावरून खाली पडून वाहत जात असताना कोणताही विचार न करता मालक तसे ग्रामस्थांनी एकच धावा करत बकऱ्यांचे जीव वाचवण्यात यश मिळाले. पूल कोसळल्याने येथील रहिवासी ग्रामस्थांचा मार्ग बंद झाला असल्याने सर्वत्र एकच संतापाची लाट उसळली आहे. यावर संबंधित अधिकारी वर्गाने लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी येथील ग्रामस्थ व नागरिकांकडून करण्यात येत आहे.
आमची बघा पुगाव आदिवासी वाडी पुई पुगाव आमचा रहदारीचा रस्ता जो आहे तो आज जवळजवळ किती किलोमीटर होईल, 20 किलो नाही, हां 20 किलोमीटरवर होईल. तेवढ्या अंतरात आम्हाला येणं जाणं आमचा आता ब्रिज मोडल्यामुळे आमचा बंद राहिला आहे. आता आम्ही जाणार कशाने, येणार कशाने, आमचा सामान सुमान सगळा बंद असल्यामुळे आम्ही खाणार काय एवढ्या दिवसात. त्यामुळे आम्हाला हा ब्रिज कुठल्या परिस्थितीने व्हायला पाहिजे 2-4 दिवसामध्ये. हां, हे बघा बकरी बिकरी आहे आमची, त्यासाठी पाण्यात पडली होती, त्यामध्ये काढून वरती घेतलेलं आहे ब्रिजवर.
लोक आजारी असतात.
हां, लोका बिका आजारी असतील, डिलिव्हरी कुठली आमची जर झाली अचानक आणताना सुद्धा आमची गालन होते, तर म्हातारी कोतारी डॉक्टरकडे येणारा जाणारा आम्ही डोली बांधून सुद्धा इथं आणावा लागतो. त्यामुळे आमचा ब्रिज कुठल्या परिस्थितीने व्हायला पाहिजे.
आम्ही साहेबांशी चर्चा केली.
आम्ही साहेबांशी चर्चा केली, त्याही काय आम्हाला मान्यता दिलेली नाही.
त्यांनी आम्हाला